नमस्कार, आपण पाहत आहे साहारा समाचार. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन. भारतीय जनता पक्षाचे अमरावती जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन अचलपूर, परतवाडा, जुळ्या शहरात करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी, मजूर, सामान्य माणसांच्या हक्कासाठी, हितांसाठी सदैव अग्रेसर राहणारे व विविध सामाजिक उपक्रमात नेहमी सहभागी राहणारे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर सर्वत्र परिचित आहे. जिल्ह्याच्या उपाध्यक्षाची जबाबदारी उत्स्फूर्तपणे सांभाळून स्थानिक कार्यकर्ते व राज्य व राष्ट्रीय स्तरावरील नेते मंडळीपर्यंत ओळख सुधीर रसे यांनी निर्माण केलेली आहे. अचलपूर तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी तयार करण्यामध्ये सुद्धा सुधीर रसे यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे, अमरावती जिल्ह्याचे माजी खासदार नवनीत राणा तसेच वरिष्ठांकडे सामान्य माणसाच्या हितासाठी असलेले विविध समस्या मांडून न्याय मिळवून देण्याचे कामसुद्धा सुधीर रसे यांनी केले आहे. नुकतेच दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांना जिल्ह्याचे माजी खासदार नवनीत राणा यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे यांच्यासह शिष्टमंडळांनी भेट घेऊन बंद फिनले मूल पूर्ववत सुरू करण्याची मागणी केली आहे. सोबतच स्थानिक प्रशासनाकडे अनेक वेळी शेतकरी, जुळ्या शहर व ग्रामीण भागातील अनेक समस्या मांडून न्याय मिळवून देण्यासाठी सुधीर रसे सदैव तत्पर असतात. प्रेमळ, हसमुख, मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून सुधीर रसे यांना संपूर्ण तालुक्यात ओळखले जाते. कोरोना काळामध्ये सुद्धा सुधीर रसे यांनी रुग्णसेवेचे काम अविरतपणे सुरू ठेवले होते. तसेच शिवमहापुराण कथास्थळी आलेल्या लाखो भक्तांना प्रसादाचे वाटपसुद्धा सुधीर रसे यांच्या मित्रमंडळींच्या पुढाकाराने करण्यात आले होते. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे विविध उपक्रम सुधीर रसे व त्यांचे मित्र परिवाराच्या वतीने राबविण्यात येते. आज 8 जुलै रोजी सकाळी 10 वाजता उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे श्याम रोटी केंद्राच्या मार्फत रुग्ण व नातेवाईकांच्या भोजनांचे वाटप करण्यात येणार आहे. वाटप करण्यात आले. त्यानंतर 11 वाजता विसावा वृद्ध आश्रम येथील वृद्ध मंडळींना भोजन, फळवाटप व किराणा भेटवस्तू सुधीरभाऊ रसे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपला वाढदिवस साजरा केला.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.